Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. नागपुरात एका विद्यार्थ्यांनी आपल्याच पालकांची हत्या केली. नव वर्षाच्या पहिल्याच दिवशी झालेल्या दुहेरी हत्याकांडामुळे परिसरात दहशतीचे वातावरण आहे. या प्रकरणी कपिल नगर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेनंतर आरोपींनी पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलाय. वडिलांनी आत्महत्या केल्याचं त्यांनी पोलिसांना व कुटुंबियांना सांगितलं. मात्र पोलिसांना शंका होती. कडक चौकशी केल्यावर आरोपीने कंबर कसली आणि खुनाची कबुली दिली. ही घटना शहरातील कपिल नगर police ठाण्याअंतर्गत खसला परिसरात घडली आहे. पोलिसांनी आरोपी उत्कर्ष डोखोळे याला अटक केली आहे. लीलाधर डोखोळे आणि अरुणा डोखोळे अशी मृतांची नाव आहे. लीलाधर हे खापरखेडे परिसरात असलेल्या महाजेनको कंपनीत तंत्रज्ञ म्हणून काम करायचे, तर अरुणा विनोबा भावे नगर येथील एका खासगी शाळेत प्राथमिक शिक्षिका म्हणून कार्यरत होत्या. आरोपीने सांगितलं की तो गेल्या 6 वर्षापासून इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत होता. मात्र तो वारंवार नापास होत असल्याने त्याचे आई वडील त्याला टोमणे मारायचे. ते त्याला शिक्षण सोडून शेती करण्याचा सल्ला देत होते, पण त्याला अभियांत्रिकीचे शिक्षण कसे तरी पूर्ण करायचे होते. उत्कर्षने police चौकशीत कबुली केली की त्याला अंमली पदार्थांचे व्यसन होतं, त्यामुळे तो अपयशी ठरत होता. आई वडिलांच्या सततच टोमण्यांनी तो त्रस्त झाला होता. त्यानंतर रागाच्या भरात त्याने हा गुन्हा केलाय. 26 डिसेंबर रोजी तो त्याची लहान बहीण सेजलला सोडण्यासाठी कॉलेजमध्ये गेला होता. वर्धा रोडवर असलेल्या कॉलेजमधून ती BAMS करत आहे. यानंतर दुपारी 1 वाजता तो घरी परतला. आधी त्याने आईचा गळा दाबून खून केला. वडिलांच्या घरी परतण्याची वाट पाहत होता. वडील घरी परतल्यावर त्याने चाकूने वार करून वडिलांची हत्या केली. यानंतर घराला कुलूप लावून वडिलांचा फोन आणि कार घेऊन तो कोराडी येथील मामाच्या घरी पोहोचला. तेथून त्याने बहिणीला फोन करून सांगितलं की आई वडील काही दिवसांसाठी बँगलोरला गेले. तो फोन बंद करायला म्हणाला. यानंतर बहिणीला मामाच्या घरी बोलवण्यात आलं. दोघेही तेथे राहू लागले. आरोपी त्याच्या बहिणीला दररोज कॉलेजमध्ये सोडत असे. मंगळवारी रात्री तो दिखावा करण्यासाठी घरी आला. त्याने वडिलांच्या फोनवर एक सुसाईड नोट टाईप करून आत्महत्या करणार असल्याचं सांगितलं, ज्यात त्यांच्या मृत्यूला ते स्वतः जबाबदार असल्याचं लिहिलंय. पोलिसांनी मुलांना त्रास देऊ नये. आरोपीने त्याचा स्क्रीनशॉटही सेव्ह केला होता. मात्र दुर्गंधी आल्याने शेजाऱ्यांनी पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर त्याचे रहस्य उघड झाले. nagpur पोलिसांच्या म्हणण्यानुसार आरोपीला आठवत नाही की त्याने वडिलांवर किती हल्ले केले होते. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.